नाशिककरांनो, आपल्या हक्काच्या आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी आलेलो आहे गंगेवरती आणि गोदावरी नदीला पाणी सोडण्यात आलेले आहे आणि नाशिककर सर्व गोदावरी नदीच्या या पुराचा आनंद घेत आहेत. अतिप्रचंड पाणी नसून मध्यम गतीने पाणी सोडण्यात आलेलं आहे, म्हणून नाशिककर आपण पाहू शकता की या ठिकाणी समस्त नाशिककर आपण पाहू शकता की पुराचा आनंद घेत आहेत. सगळे बालगोपाल जे आहेत ते पुराचा आनंद घेत आहेत आणि नाशिककर या ठिकाणी समस्त जमून पुराचा आनंद घेत आहेत. परंतु आता पाण्याची जी पातळी आहे ती बऱ्यापैकी गंगापूर धरणामध्ये भरलेली आहे आणि गंगापूर धरण हे एक असं धरण आहे की जे 100% धरण भरत नाही आणि त्याचबरोबर नाशिकच्या पाणी पातळीतही वाढ झालेली आहे. तर आपण हे दृश्य पाहू शकता, थेट गोदावरी नदीच्या तीरी आहे आणि गोदावरी नदी जी आहे ती ओसंडून वाहत आहे. पूर मध्यम नसून, जलद गतीने नसून मध्यम गतीवर आहे आणि सगळे जे बालगोपाल आहेत ते आनंद घेत आहेत, आपण पाहू शकता. नाशिककर देखील या ठिकाणी पुराचा आनंद घेत आहेत आणि काही दिवसांपासून हाय अलर्ट देखील गोदावरी नदीच्या जवळील जे गाव आहे, किनारा जवळील त्या गावांना हाय अलर्ट देखील देण्यात आलेला होता. परंतु नाशिकच्या या गोदावरी तीरी, गोदावरी काठी आणि रामघाटला प्रचंड गर्दी आपण पाहू शकता. प्रचंड नाशिककर हे आनंद घेत आहेत या ठिकाणी आणि बालगोपाल या ठिकाणी आंघोळ करत आहेत. चांगलं एक वातावरण आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित ममे, Laksh News, Nashik.